अहो आठ दिवस झालेत मी एवढ्या उन्हात कांदे उपटिलेत, कापलेत, आज भरते, मला काही आहे का नाही?
अगं आणतो ना तुला मोहन माळ कांदे इकले हो. अय बाहेर ये, कांदे कोण आलोय, तुझ्यासाठी मोहन माळ आणली.
कुठे आहे माझी मोहन माळ?
हे बघ स्पेशल तुझ्यासाठी मोहन माळ घेऊन आलोय मी.
भारती नीट भर ना कांदे. कसले कोंब खुडावा भरावा भाव लागन. कसे भरी तीन टाकी ती घमिल्यात. नीट नीट भरावा.
कसे भराव कांदे मग?
कसे भरी ते म्हणजे सांगितल्याला राग येतो बा.
नीट तर भरते, मी चालले घरी, भरा तुमचे तुम्ही. अहो भाकरी बनवू का खिचडी बनवू?
भाकरी बनव रे भाकरी.
काय म्हणताय? मला ऐकूच आलं नाही.
भाकरी बने म्हणतोय तुला भाकरी.
काय म्हणते काय माहिती, मला ऐकूच नाही आलं. काय म्हणले?
खिचडी बनव खिचडी.
ठीक आहे, ऐकू आलं, खिचडीच बनवते मग.
हा हॅलो हॅलो, मला लय तुझी आठवण येते.
हा हॅलो, सकाळीच तर माझ्यासोबत भांडणं करून गेलते.
अरे देवा, बायकोलाच फोन लागला वाटतं.
ऐका ना हो, तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी?
विचार ना.
फक्त त्याचं उत्तर आहे ना उद्या म्हणून देऊ नका.
बरोबर विचार ना, काय प्रश्न आहे नेमकं तुझा?
माझे पैसे कधी देणार आहेत तुम्ही?
परवा देतो ना परवा.
बायकोला तिळगुळ देणे ही एक श्रद्धा आहे.
तिच्याशी गोड गोड बोलणं ही एक अंधश्रद्धा आहे.
अहो लग्नाच्या अगोदर तुम्ही किती माझ्यावर प्रेम करायचे, लग्न झाल्यानंतर प्रेमच करीत नाही येत.
अगे येडे, परीक्षा झाली कोणी अभ्यास करते का?
No, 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 no.
मला तुम्ही व्हॅलेंटाईन्स डेचं गिफ्ट आणणार होते, चार पाच दिवस झाले, मला गिफ्ट का नाही आणलं?
अरे आणलंय ना स्पेशल खास तुझ्यासाठी गिफ्ट. हे बघ किती भारी.
अहो हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
भारती ऐक ना, मी जरा खाली जाऊन येतो, लय अर्जंट आहे.
काय खाली लगेच निघायचं?
अरे माझे दोन तीन मित्र बसलेत बिनकामाच्या खाली, येतो जरा खाली जाऊन जरा गप्पा मारून. सकाळपासून असं लय बोर झाले.
तुमचे ते बिनकामाचे मित्र उठले का निघाले खाली? माझे कधी दोन शब्द ऐकलेत का?
तुझे दोन शब्द का ऐकू दोन शब्द.
जाऊ नका
No, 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 no.
सासूबाई, एवढं वायाला नका लावू. एकट्या तुमच्या लेकाच्या जीवावर चार पाच जणांचं घर खर्च कसा चालणार बरं? त्यांना काय एवढा पगार आहे का?
अगं सुनबाई, तुझे पंधराशे रुपये येणार आहेत ना उद्या? जाऊ दे, गेले दोन चार जाते, पण काय कर, उद्या एक तुझे पंधराशे रुपये काढून आण आणि त्याची एक गुणी आण तांदळाची. एवढं का हे करते? हाय माझ्या लेकाला खर्च, पण आण तुझे पंधराशे रुपये, काय करणार?
हा, ऐका मग तुम्ही. हा, आठ आणि आठ सोळा, आठ आणि आठ सोळा. सासूबाईचा माझ्या पंधराशेवरच लय डोळा.
अगं बाई. बरं ऐक मग, तू पण पंधराशे रुपयाचं सांगते का मला, पण मग मी पण बोलते की डॉक्टरने दिलं इंजेक्शन, चोळा दिला कापसाचा गोळा. डॉक्टरने दिलं इंजेक्शन, चोळा दिला कापसाचा गोळा. अगं सुनबाई, तुझ्या पंधराशे रुपयासाठी माझ्या लेकानेच केले कागदपत्र गोळा.